शेतकऱ्यांनी एकरी शंभर टन ऊस उत्पादन करावे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात. थोरात साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ. संगमनेरमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ जल्लोषात झाला. यावेळी कृषी व महसूल मंत्री तसेच काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शेतकऱ्यांना एकरी शंभर टन ऊस उत्पादन करण्याचे आवाहन केले. मागील हंगामात कारखान्याने ऊस उत्पादकांना उच्चांकी बत्तीसशे रुपये दर देत वेळेत बोनस आणि पगार वितरित केला होता. यामुळे सभासद आणि ऊस उत्पादकांमध्ये समाधानाचे वातावरण असून यंदाच्या हंगामातही नऊ लाख मेट्रिक टनाहून अधिक गाळपाचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. आपला हेतू चांगला आहे म्हणून कारखान्याचं कामही चांगलं होतं. प्रत्येक शेतकऱ्याने नवं तंत्रज्ञान वापरून एकरी शंभर टन ऊस उत्पादन करावं, परिपक्व ऊस आणावा आणि रिकव्हरी वाढवावी, असे आवाहन बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केलंय. थोरात म्हणाले की कारखान्याने केवळ उत्पादनातच नव्हे तर सामाजिक बांधिलकीतही पुढाकार घेतला पाहिजे. निळवंडे धरण आणि कालव्यांच्या माध्यमातून वरच्या भागातील नागरिकांना पाणी पोहोचवण्याचे नियोजन पूर्ण करण्यात आले असून त्याचबरोबर कामगारांसाठी एक जानेवारीपासून दहा टक्के पगारवाढ लागू करण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी जाहीर केले. थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरचा सहकार हा दिशादर्शक ठरला आहे. रोजगार निर्मिती आणि आर्थिक उलाढाल यामध्ये मोठे योगदान मिळाले आहे, असे डॉक्टर सुधीर तांबे यांनी सांगितले. कार्यक्रमात डॉक्टर जयश्रीताई थोरात, सौ कांचनताई थोरात, संचालक मंडळ आणि हजारो शेतकऱ्यांची उपस्थिती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव कांडा यांनी केले तर आभार पांडुरंग पाटील घुले यांनी मानले. याचवेळी बाळासाहेब थोरात यांनी सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवणाऱ्यांपासून सावध राहा असे सतर्कतेचं आवाहनही केलं. बाळासाहेब थोरात यांनी सोशल मीडियाद्वारे बदनामी करणाऱ्या प्रवृत्तीवरही तीव्र शब्दात हल्ला चढवला. खोट्या रील्स, व्हॉट्सअप पोस्ट करून समाजात विष पसरवणाऱ्यांना रोखा. जो भाव देत नाही तोच खोटा प्रचार करतो. धर्माच्या नावाने बुद्धिभेद करणाऱ्यांना समाजाने वेळीच थांबवले पाहिजे, असे ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या विकासाचा मंत्र देत थोरातांनी ऊस उद्योगासाठी सहकाराचा नवा हंगाम सुरू केल्याचे चित्र आज संगमनेरमध्ये पाहायला मिळाले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.